ते अर्धा किलोपेक्षा मोठे. ही फ्रूट आहे ना, अर्धा किलोच्या वरती.
आता हे रेड होईल का?
हो, ते अजून 8-10 दिवसांनी हार्वेस्टिंग आहे. आता हे बघा, ही पण एक अवस्था आहे.
का नुकतीच कळी लागल्याची अवस्था आहे.
हा, ती एक आहे. हे 3-4 दिवसात ब्लूम होईल हे.
हां, अच्छा, हे ब्लू म्हणून याला फळ लागलं आहे.
4 दिवसात. हो, ते फळ, हे फळ आहे, हे फळ आहेत ते तिकडे ते बघा, तो लॉट.
डायरेक्ट फळच येते फायनल. हो, एकेका झाडाला कितीतरी येते.
आणि हा बघा, हे बघा साहेब, साहेब हे
मोज ना. अरे काय मोजता येणार ना,
हां हां हां.
जे कळे आहेत ना, हे सगळे फुलं लागणार आहेत, म्हणजे असे होणार आहे.
मग तुम्ही थिनिंग करता का काय ठेवता?
नाही नाही, काही नाही, ऑटोमॅटिक ड्रॉप होत आहे ते. झाडाला जेवढं
अच्छा, म्हणजे
गळून जातात.
त्याला जेवढं शक्य होईल ना तेवढं ठेवते, बाकीचे ड्रॉप होतात.
एक एक दोन दोनच आपण ठेवायचे थोडक्यामध्ये, किंवा ते ऑटोमॅटिक एक एक दोन दोनच राहतात, ते आपण काही करायची गरजच नाही आहे.
आपण आपण काहीच करायचं नाही, ते आपोआप ड्रॉप होतात.
बरं बरं बरं.
एखाद्या अर्ध्या फांदीवर असे दोन दोन सेट होतात, दोन दोन होतात, काही तीन तीन होतात.
फळंसुद्धा सक्सेसफुल राहतात. ही कुठली सी व्हरायटी आहे तुमची?
हे हायब्रिड
हायब्रिड सी आहे.
हायब्रिड
बरं, किती तरी म्हणजे पूर्ण ब्लूमिंग झालंच आहे सगळं. Hybrid C.
यावेळेस पाऊस लवकर पडला त्याच्यामुळे.
या जरा इकडं.
कधी होईल तारीख कधी?
25 तारखेच्या आसपास चालू हार्वेस्टिंग चालू आहे.
अरे बाप,
ग्रीप घेतले त्यांना आता फुगवणीला
25 तारखेला चालू होईल ना?
25-27 तारखेला चालू झालं.
त्यानंतर पण 15-15 दिवसांनी
नाही हो, आता ह्या लोट आहेत ना 8 8 10 10 दिवसाच्या अंतरावर. आता तीन
म्हणजे ट्रॅलिस नसताना सुद्धा ट्रॅलिस सारखं सगळं दिसतंय. म्हणजे त्याचा लोड एवढा आहे की ट्रॅलिसमध्ये सुद्धा.
हो बघा, आता ह्या तीन गल्ल्या आहे ना, एक लेट कस्टमर आला होता,
हां, बर, रोपं.
रोपं पाहिजे. आता 1.5-2 महिने झाले असतील, 1.5-1.75 महिने.
त्याची कटिंग केली होती.
हो, कटिंग केली नाही, कटिंग सगळ्याचीच केलेली आहे, पण हे सगळ्यात जास्त, ही तीन रो आहे ना सगळ्यात जास्त लेट उशिरा केली. हे दोन रो केलेलेच नाही का, त्या दोन रो कटिंग न केल्यामुळं त्याच्यावर एवढा लोड आहे. आता तुमच्या एका पोल प्लेटला एवढा लोड सहन करायचा. ट्रेलीचं तुम्ही एवढं सहन होईल का एवढ्या गल्लीला सांगा, किती मजबूत केलं.
हो, आम्ही काय करणार आहे समजा.
आणि आता ह्या वर्षी ह्या पोलवर 100 किलोपेक्षा जास्त माल मिळणार मला एका एका पोलवर.
बरोबर आहे.
4 रुपये
काउंट कर रे, किती आहे
काय खाऊ
करा ना काउंट, 100च्या आसपास फळं असतील ते.
एवढे?
दिसत बाहेर 3 4 7 8 9 10 11 12 13 14 14, 15, 16. पाव पाव भागामध्ये, पावच्या याच्या भागामध्ये 16 आहे.
14मध्ये 16च्या.
14 नाही.
सुरुवातीला याची कटिंग काही घेतली होती का तुम्ही? म्हणजे 4 रोपं लावल्यानंतर ग्रोथ करण्यासाठी वगैरे?
नाही, स्टॉप करतोय फक्त आपण.
16 16 गुणिले 8.
8.
फक्त शेंडा छाटता, शेंडा छाटला की मग इतर फांद्या फुटायला सुरुवात होती का?
हो.
हो, 100च्या पुढे.